नमस्कार मी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज पेपर पॅटर्न जे आहे आपलं रेडीमेड पॅटर्न आपल्या चॅनलवरती आपण जे देतो ते रेडीमेड पॅटर्न घेऊन ब्लाऊज कसा कट करायचा ते बघूया चौथी साईजचा ब्लाऊज आहे आपण जे पेपर कटिंग केलेलं कि असतं किंवा आपले पॅटर्न असतात त्याच्यावरून ब्लाऊज कसा कट करायचा ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया हा आपला चौथी साईज ब्लाउज कटिंग आहे तर ब्लाउज सुरुवातीला आणि mm. ब्लाऊज आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे कमी जास्त असेल तो आपल्याला क्लिअर करून घ्यायचा आहे तर बघा आता आपण हे ब्लाऊज आपला हे करून घेतलेला आहे तर कुठला भाग कुठे ठेवायचा आपला पाठीमागचा भाग आहे पाठीमागचा भाग नेहमी बंद बाजूवरती ठेवायचा आहे म्हणजे डबल फोल्ड जे केलेलं असते त्याच्यावरती म्हणजे गळा आपला अखंड निघतो इथं आपण पाठीमागचा भाग तयार करून ठेवायचा आहे इकडं जर कडेला सरळ नसेल तर अगोदर सुरुवातीला ते सरळ करून घ्यायचं असं व्यवस्थित आपल्याला हा आपण आहे मार्किंग करायचं कोणत्याही साईजचा ब्लाउज द्या तुम्ही अशाच पद्धतीनं कट करा आपले जे जे रेडीमेड पॅटर्न आहेत ते तुम्ही घेऊन अशा पद्धतीनं कट करू शकता तर हा जो भाग आपल्याला सरळ करून जसा आहे तसं मार्किंग करायचं कारण कपडा आपला कमी जास्त असू शकतो त्यामुळे आपण व्यवस्थित असं कट कर करून घ्यायचं आहे मार्किंग कट कर, कट कर करताना मार्किंग कपड्यावरतीच राहिलं पाहिजे हे पाठी मस्त भाग झालेला आहे कटे मगचा भाग झाल्यानंतर आता आपण पुढच्या बाजूला आपल्याला बाई कटिंग ठेवून घ्यायचे आहे तर आपण अगोदर साईडपटी ठेवूया साईडपटी आपली इथं अशी व्यवस्थित बसते अशी आपण इथं पट्टी ठेवून घ्यायची आहे आपलं साईड पट्टीच तयार आहे आपलं साईड पट्टी झालेली आहे आपण बाई कटिंग करून घ्यायची आहे तरी बाई आपली आपण अस्तरच्या ब्लाऊजसाठी साठी कट केलेली आहे पण आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इकडल्या साईडला अगोदर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे कारण आपण अस्तरमध्ये दीड इंच मिक्स करतो आणि बिगर अस्तरमध्ये अर्धा इंच आणि मग बाई कटिंग ठेवायचं आहे बघा बाईची उंची कमी जास्त अशी करायची तेही तुम्हाला इथे लक्षात आलं असेल बाईची उंची जर क तुम्हाला वाढवायची असेल तर जितकी वाढवायची तितकी तुम्ही पाठीमागच्या साईडला घ्यायचं आणि आपल्याला पुढं तयार करायचं आहे आणि मग परत आपल्याला कमी करायचे असेल तर फोल्ड करायचं आहे भाजी आणि घ्यायचे आहे कुठलाही पाठ कमी जास्त करायचा असेल तर खालच्याच बाजूने करून घ्यायचा आहे आपण नंतर कट करून झाल्यानंतर बाईला व्यवस्थित असा आकार आणखीन एकदा देऊन घ्यायचा आहे बाईचंही मार्किंग झालेलं आहे आपला आता आपल्याला कटोरी राहिलेली आहे आणि क्रॉसपट्टी कटोरी आपण इथं ठेवायची आहे आणि कटोरी ठेवताना काय करायचं हा जो भाग सरळ आहे तो असा इथं ठेवायचा आणि इथं आपली क्रॉस निघणार आहे बघा मी तुम्हाला आता थोडस नीट घेऊन दाखवत आहे मार्किंग आहे ते तुम्हाला मी डार्क करून दाखवते आपल्याला डबलचं आणि डबलची डबलची पट्टी आपण काढून घ्यायची आहे साइडी थोडासा आपण जॉईंट द्यायचा आहे इथं आपली डबलची पट्टी निघते आणि आपली इथं पायपिंगची पट्टी निघून जाते इथं आपली कमरपट्टी हुकळूक पट्टी सहज निघते इकडं पण आपला कपडा उरलेला आहे इकडच्या बाजूला त्याच्यामध्ये पण आपण आपले आपन पार्ट कट करू शकतो आता आपण हे एक एक करून कट करून घ्यायचं आहे आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे